निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या दोन्ही गटाकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. दरम्यान अजित पवार गटाकडून जनसन्मान यात्रा तर शरद पवार गटाकडून शिवसन्मान यात्रा निघणार आहे. राज्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये आणि प्रमुख शहरांमध्ये यात्रा फिरणार असून सभा, बैठका यांचा कार्यक्रम आखण्यात आलाय. शिवस्वराज्य यात्रेचे नेतृत्व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे करणार आहेत. जुन्नरमधून 9 ऑगस्टला यात्रेच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात होणार आहे. त्यानंतर 17 ऑगस्ट आणि पुढे याच पद्धतीनं ऑगस्ट अखेरपर्यंत यात्रा सुरू असेल. सातारा येथे यात्रेचा समारोप करण्याचा प्रस्तावित असून तेथे ज्येष्ठ नेते शरद पवार उपस्थित राहणार आहेत. खासदार सुप्रिया सुळेही यात्रेत सहभागी होणार आहेत. प्रत्येक मोठ्या शहरामध्ये यात्रेदरम्यान जाहीर सभेचंही आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या प्रदेश कार्यालयाकडून देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या यात्रेचे स्वतः नेतृत्व करणार आहेत. त्याशिवाय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल, सुनेत्रा पवार आणि पक्षाचे अन्य ज्येष्ठ तसेच युवा पदाधिकारी यात्रेत सहभागी असणार आहे. जनसन्मान असे या यात्रेचे नामकरण करण्यात आले. या यात्रेतही मोठ्या शहरामध्ये आणि जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणी जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.